ही वडगावची कमान. आपण आता वडगावच्या बाजारात एंट्री करण बघा शेळी किती कव्हर करतात ते कव्हर करू आपण. भेटू बाजारात. आपण बाजारात आलोय. बाजारात बाजाराचा आजूबाजूचा भोवतीचा पहिल्यांदा पिसू बिसू झालेले पावडर. त्या साईडला गाईचा बाजार आहे, बैलांचा आणि गाईचा बाजार आहे. जर्सी गाय, जर्सी गायांचा बाजार आहे. बघू जमलं तर जर्सी गायींचा बी एक कव्हर करू. याचे बघा गाय, याचे गाय, याचे गाय बघा. बघू आपण कव्हर करायला करू. इंट्रो बघा. नमस्कार दादा, कुठनं आले? वडगावचे. वडगावचेच आहे का? हा बाजार कधी भरतो? बाजार कधी भरतो हा वडगावचा? सोमवारी भरतो का? काय आज काय आणलं बाजारात दाखवायला? बिटलची का? ओरिजिनल आहे का?
बघितलं तोंडा लागते.
खाली आहे का गाभण आहे? खाली आहे का? दूध नाही ना बकरीला? एक मिनिट चालेल.
कान लांबडा आहे की
वाईट डोळ्यामध्ये नाही. हा जो नॉर्मल नॉर्मल डोळे आहे ना त्याच्यामध्ये. फिमेल चांगली आहे. अठ्ठावीस अठ्ठावीसच्या असं अठ्ठावीस सव्वीसची हाईट असेल. तुझा नंबर आणि तुझं नाव तुझं नाव सांग ना.
शिवाजी धनगर.
हां.
नंबर चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकोणतीस अठरा सतरा.
हां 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 बरं, एकदा सांग तुझा नंबर.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकोणतीस चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकोणतीस अठरा सतरा.
हां हां ठीक आहे, thank you, धन्यवाद भाऊ. बघा या दादाकडे अशा बिटल येतात बाजारात येऊन यांच्याकडून कनेक्ट करा आणि यांच्याकडून बघून म्हणजे शेळी व्यवस्थित चापून बघा. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
आपण परत एकदा बिटल बघतोय वाईट वाईट डोळ्यात. दादाकडून माहिती घेऊ किती बकऱ्या आणल्यात. नमस्कार दादा, कुठं आले?
नमस्कार नमस्कार. कराडवरून.
कराडवरून. काय दाखवलं?
बिटल शेळ्या आहेत, पाटे आहेत.
किती महिन्याची, किती दाती, जरा माहिती सांगा. गाभण आहे खाली?
आहेत की आदनमध्ये आहेत, काय दात लावले.
एक एक दाखव म्हणजे कळून लोकांना.
हे आदन पाट आहे, अजून दात लावलेलं नाही.
आदन पाटे का?
दहा महिन्याची पाट आहे.
दहा महिन्याची आहे का?
हा, दहा महिने.
म्हणजे काय प्राईस सांगितली?
त्याचा आपण एकवीस हजार सांगतोय.
फायनल काय होईल, कमी जास्त देऊ का?
फायनल वीसला देऊ आपण.
दुसरी घ्या.
ही सहा दात आहे.
ही सात हाती आहे का?
हा.
आणि ही खाली आहे का भरलेली?
खाली आहे, खाली खाली खाली.
खाली आहे का? हो का? कान खोला, कान खोला त्यांचं जरा. हिला बघ.
ही तोतापुरीमध्ये आहे.
इथं ठीक आहे ठीक आहे चालू.
ही बिटल आहे.
हे बिटल आहे. बघा बाबाने बिटल बिटल खूप छान आहे, लांब लचक आहे. नाक नकोडा बी चांगला आहे फिमेलचा. हा बघा, डोळ्यात बी पांढरी आहे, ओरिजिनल आहे बिटल. ही खाली आहे ना दादा?
हा, खाली.
ही खाली आहे बघा, भरलेली नाही. याची किंमत काय सांगितली याची?
एकवीस हजार सांगतो.
एकवीस हजार का?
हा, फायनल एकोणीस हजार.
फायनल काय? तुमचा गोट फार्म आहे का?
हा, गोट बार पाटील गोट बार म्हणून आहे.
कुठं गोट फार्म? म्हणजे आता समजा कोणी बाजारातून तुमच्याकडून घेतली, हिटला आली परत, तर तुम्ही क्रॉसिंग करून द्या.
हा हा, करून देतो.
ठीक आहे ठीक आहे. त्याचे काय चार्ज नसेल ना काय?
नाही नाही, चालेल.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. ही दाखवा.
तोतापुरीमध्ये बी आहे. चार दात पाट आहे का आपण.
बघा ही तोतापरी आहे, ही सिंगल फेसमध्ये आहे, डबल फेसमध्ये नाही. ह्याची काय सांगितलं दादा?
हिचं एकोणीस सांगतोय आपण.
एकोणीस. फायनल काय द्यायला?
फायनल सतरा हजार येते.
सतरा हजार. तुमचा नंबर सांगा ना.
सत्तर तीस चोपन्न डबल झिरो अठ्ठावन्न.
हां ठीक आहे ठीक आहे चालेल. हे व्हॉट्सअप नंबर आहे ना तुमचा?
हा, व्हॉट्सअप.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे चालेल. हां तु तुम्ही यांच्या संगटच आहे का? ठीक आहे. हे सगळे का? तुमचं काय मेंढरू आहे का?
तिथं की की पाळा घेतलेला त्यांनी.
पाहिलं बोला.
घ्या की तुम्ही जरा.
हे काय पाळा घेतलाय का?
हा, पाळायला घेत.
काय किंमत त्याची?
हे आता आम्ही घेतले साडेचार हजार रुपये.
चालेल. आता समजा कुणाला पाहायला असेल तर काय रेंजमध्ये भेटेल?
ही नाही विकायचं, घरी ठेवायचं.
गॅलरी पाळा घेतला का तुम्ही? ठीक आहे ठीक आहे ठीक आहे चालेल चालेल. आता बघा ह्या ह्या भावांकडे अशी बिटल बघितली आणि बिटल फुल चांगल्या क्वालिटीची बिटल आहे.
बिटल भेटतं आपल्याकडे.
बघा पंच बिन चांगले, पूर्ण व्हाईट डोळ्यामध्ये, कानची लेंथ बी चांगली आहे. पंजाबीचे चांगले, दोन्ही फिमेल चांगले आहे पंजाबी, कानची लेंथ बी चांगली आहे. भावानं या भावाला फोन करा आणि पंजाबी घ्या, चांगल्या क्वालिटीची आहेत.
N R I got form.
नमस्कार दादा, आपण हे मेंढरू बघतोय, याची नसल बघू कुठली आहे. नमस्कार दादा. नमस्कार.
नमस्कार, बोला.
कुठनं आले?
मानगाव.
नांदगाव. ही कुठली ब्रीड आहे मेंढ्याची?
ही माडग्या.
माडगीर जातीचा. माडगीर म्हणजे डबल पंचमध्ये येतो, हे सिंगल पंचमध्ये आहे का?
हो.
हे पुरं ओरिजिनल माडवाले का मी?
हा, ओरिजिनल माडगा.
पण ओरिजिनलमध्ये ते आ- म्हणतात की लय दुगल आहे, मग ते सांगतोय ओरिजिनल नाही आहे, मिक्स आहे, मिक्स आहे.
त्यातलं खरं जरा दुसरं माडग्या मेंढ्यामध्ये.
अं, ह्याची किंमत काय सांगितली?
ते सांगितले सत्तावीस हजार.
सत्तावीस हजार रुपये का? फायनल काय देणार आहे?
पंचवीस हजार आलं थोडे.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. तुमचं नाव काय?
सचिन जोग.
तुमचा नंबर सांगा ना.
चौऱ्याऐंशी अडुसष्ट चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी नव्वद पस्तीस.
हां ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. तुम्ही वडगाव बाजारात हमेशा येता का? ठीक आहे ठीक आहे. बघा यांच्याकडे मडगावचं मेल आहे. कोणाला आवडला असेल तर या दादाला फोन करा. बाजारात येऊन भेटा, नाही फोन करा, कॉल करा. धन्यवाद. नमस्कार दादा, आपण गावरान गावरान बकरे बघतोय, तर दादाकडून माहिती घेऊ. नमस्कार दादा. नमस्कार.
नमस्कार.
अं, कुठनं येत आहे गाव?
ही बकरी पेठवडगाव.
नाव काय तुमचं?
समर्थ बाबा होतोय.
अं, काय किती महिन्याची बच्ची आहे?
तरी आठ महिने.
आठ महिन्याची आहे का? अं, काय प्राईस सांगितली?
ते एका नऊ पाचशे.
नऊ पाचशे. कमी जास्त?
कमी जास्त सोळाला मागायला, सोळाला मागायला.
हा, सोळाला मागायला लागलेत. तुमचं काय तुमचं काय रेंज आहे, कितीपर्यंत द्यायची?
सतरा हजार म्हणते मी शेवट. सतरा सतरा.
सतरापर्यंत द्यायचं का? ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. तुमचा नंबर सांगा.
शहात्तर सहासष्ट चौऱ्याऐंशी बासष्ट चौऱ्याऐंशी.
हां हां बघा असे बकरे गावरान. या दादाला कॉन्टॅक्ट करा कुणाला आष्टामध्ये, इस्लामपूर इकडं पाहिजे असेल तर. हे कर्नाटकी मेंढी मेंढे आहेत सिंगवाले. जेवढं कवर करतोय पण काही लोक बोलायला बी नाही म्हणत, बोलत नाही, आपण प्रयत्न करतोय. हा बाजार असे बच्चे गावरान येतात. जेवढे पंजाबी कवर केले जेवढे पाहिजे तेवढे. बघा हे बोकड गावरान बोकड आहे, पंजाबी क्रॉस बच्चे वाटतं, डोळ्यात पांढरा आहे.
आपला व्हिडिओ कॉल करा या इकडे या. माझा व्हिडिओ करे.
नमस्कार दादा. नमस्कार. नमस्कार बोलतोय तुम्हाला.
हो नमस्ते.
अं, कुठं आले तुम्ही?
लाटोटली आम्ही.
अं, काय आज काय आणलं दाखवायला?
बकरे आणली आम्ही.
काय किंमत सांगितली जी?
तिची किंमत नऊ हजार रुपये सांगतो.
नऊ हजार रुपये किंमत सांगितली. कमी जास्त काय?
हा,
कमी जास्त?
कमी जास्त काय करून इकडं तिकडं देऊन जाईल.
हा का? न अं, तुमचा नंबर सांगा ना.
माझा नंबर चौऱ्याऐंशी बत्तीस सत्तेचाळीस पंचेचाळीस चौऱ्याण्णव.
हा फोन हा हा हम्म, हम्म. तुमचं नाव काय?
बापू वाघमारे नाव.
बाजारात असता का तुम्ही?
हो, रोज असतो.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. यांच्याकडे असं मेंढी असते बघा. यांच- ह्यांचा नंबर भेटला स्क्रीनवर टाकतो मी.
यांच्या यांना कॉन्टॅक्ट करा तुम्ही. धन्यवाद दादा. करा दादा.
नमस्ते.
बिटल, सॉरी, आपण कुठून आले?
पलूस.
पलूस. नाव काय तुमचं?
विक्रम बंडकर.
हा बिटल बघा. बिटलचे डिटेल काय?
काय म्हणला?
डिटेल डिटेल म्हणजे की हाईट काय आहे, वजन किती आहे?
हिची हाईट आहे की चव्वेचाळीस.
चव्वेचाळीस हाईट आहे. आणि वजनामध्ये किती?
वजन पंच्याण्णव आहे.
पंच्याण्णव किलो वजन आहे.
तुमचं गोट फार्म आहे का?
हो, बंडकर गोट फार्म पलूस.
हा का, यांचा गोट फार्म आहे बघा बिटलचा. हे किंमत काय आहे?
याची किंमत सांगतोय पंचेचाळीस हजार.
फायनलला काय होईल?
पस्तीसला मागतात.
पस्तीसला मागतात का? बरं बरं. बिटल बघा दादा ना, पंच बिंच चांगला आहे. तुमचा नंबर सांगा दादा.
शहाण्णव तेवीस एकाहत्तर नव्वद एक्कावन्न.
व्हॉट्सअप नंबर आहे ना?
व्हॉट्सअप नंबर आहे.
धन्यवाद दादा. बघा या दादांचं बिटलचा गोट फार्म आहे. या दादांच्या गोट फार्मवर व्हिजिट मारा. काय जागा तुमचा? बोलणार काय? हा, यूट्यूबला टाकायचे. अरे गोट फार्म
पाडल तुम्हाला.
इथनं उचलून असं नाही की परत.
गावरान बकरा बघा, पिल्ला अशी बाजारात येतात विकायला. मोठ्या साईजचे बी येतात. बिटल आहे फुल साईजचा. आपण जरा कवर करू काय आहे काय नाही बघू, किंमत विचारू काय आहे काय नाही.
अरे अरे रात्री जाऊ ना फोन येतं आता ऐका ना ती-
हो का?
कसं म्हणला दादा?
यूट्यूब यूट्यूबला नमस्कार दादा.
नमस्कार.
कुठून आले?
मी कोल्हापूर.
कोल्हापूरवरनं का? नाव काय तुमचं?
नाव सचिन धनगर.
सचिन धनगर. काय कुठले बकरे ते?
ही बोकड आहे.
पण कुठले नसलचे? उस्मानाबादी आहे का?
देशी देशी.
देशी आहे का? देशी बकरे आहेत बघा. किती दाती आहे? दाती किती आहे?
चार चार जाती.
चार चार दाती आहे का? काय किंमत सांगितली?
ही पन्नास हजार जोडी.
जोडी पन्नास हजार. फायनलला काय होईल सिंगल?
पंचेचाळीस होणार.
आणि सिंगल मागितलं तर काय?
सिंगल बावीस तेवीस.
बावीस तेवीस फायनल होणार. तुमचा नंबर सांगा ना.
नंबर नव्वद एकवीस तेहतीस नव्वद तेरा.
हां हां ठीक आहे. व्हॉट्सअप नंबर आहे ना?
हा व्हॉट्सअप आहे.
या दादाचे बघा बकरा, गावरान बकरे आहेत. बाजारात येऊन भेटा. तुमचा गोट फार्म आहे का घरचे बकरे आहेत?
घरचे.
घरचे आहेत का? ठीक आहे ठीक आहे. घरगुती बकरी आहे बघा, बकरे आहेत का?
नमस्कार.
अ, आपण अ, इथं रोज दर आठवड्यात बघतो मी तुम्हाला औषध पावडर विकता.
इथला वडगावातला तो राहायला कुठे आहे
हे कशाबद्दल पावडर आहे?
हे जनावरचे तांबवा, गोचड्या,
माझ्या काय आदर्श गुरुकुल आहे की
हा का?
गोमाशी आणि पिसवा पिसवा असतात ना,
नाही, तिथं
हां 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 हां
गुरड बिरड,
गोटा आहे.
हां
जनावरच्या अंगावरचे दूध बीध, रक्त बीध पितात,
हां हां हां
मग
दूध दूध कमी येते, त्याच्यासाठी.
हां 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 त्यासाठी आहे का पावडर?
तो कवा जाणार काय?
त्या जनावरच्या अंगावरचे गोचडे, गोमाशी आहे ना, ते सगळं संपूर्ण पाक खलास होते
हां हां हां
थांब थांब एक मिनिट.
त्या पावडर.
हां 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 हां.
ए ए सगळ्या नंबर सांग.
सगळं
तुम्ही कुठल्या कुठल्या बाजार असताय?
म्हणजे बाजार संकेश्वरला असतोय, आपल्याला सांगतो अथणी असतोय, सांगोला असते गाड्या, ते तीन चार गाड्या आहेत.
हां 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 हां.
सांगोला, अथणी, वडगाव
हम्म, हम्म, हम्म,
ए ए ए
आणि आपलं कुपाडे,
हम्म, हम्म.
बोलले.
कराडा, सगळ्या बाजारात गाड्या असतात आपल्या.
हो. जरा एक पॅकेट दाखवता का?
हे ना आपले हे आपले आहे ना पाकिट, हे पाकिट आहे ना, जे आपले चारशे ग्रामचे पाकिट असते दादा, ते ते साठला आहे की शंभरला दोन विकतात प्रचारसाठी.
हम्म, हम्म. हां हां का? हम्म, हम्म, कितीला हे?
आणि मेडिकलात आपल्याला आहे ना, मेडिकलात आपल्याला आहे ना ऐंशी रुपयाला एक भेटणार आहे.
हम्म, हम्म, हम्म. हा का?
ते बाजार आम्ही प्रचारसाठी लावतो.
यांचा रिझल्ट चांगला आहे का पावडरचा?
हो, एक नंबर. तीस वर्षाचा हे रिझल्ट आहे दादा आमचा.
हा का? तो तुमचा नंबर सांगा ना.
Number nine seven six four one seven nine seven one zero.
हां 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 हां. हे बघा दादा, प्रत्येक आठवड्यात असतात हे असे पावडर असतात, जे पिसू वगैरे, पिस गोचडी झाली, अशा प्रकारचे. या बाजारात, वडगावच्या बाजारात या. दादांचा कॉन्टॅक्ट नंबर बी कॉन्टॅक्ट करा यांना आणि यांच्याकडून पावडर खरेदी करा. रिझल्ट खूप छान आहे म्हणते ते. धन्यवाद दादा.